राशन त्यानं हे करणार, एक दिवस दिला की दुसऱ्या दिवशी राशन देणार गेला त्यानं.
जळकोट शहरातील स्वस्त धान्य दुकान जे यमुनाबाई निवृत्ती हांडेगाव यांच्या नावावर चालतं ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौकात आहे. मात्र या दुकानाच्या मनमानी कारभारामुळे नागरिक त्रस्त झाले असून जागृत महाराष्ट्र न्यूजने नागरिकांच्या प्रतिक्रिया घेतल्या असता परिस्थिती गंभीर असल्याचं स्पष्ट झालंय. स्थानिक नागरिकांनी सांगितलं की प्रत्येक महिन्यात मिळणारं धान्य वेळेवर दिलं जात नाही. दुकानदार नागरिकांना अरेरावीची भाषा करतो. धान्य वाटप फक्त एका दिवशी केलं जातं आणि दुसऱ्या दिवशी दुकान पूर्णपणे बंद असतं.
उद्या तुम्हाला दुसरं भेटत, तुम्हाला चेअरमन उद्या दुसरं भेटत, कलेक्टर पर्यंत जाणार उद्या.
काही मिळत नाही. हे अल्पसंख्या माणसं चौथे सांगला अरे भाषा बोलते, आकाश कलरची भाषा बोलायची हे लोक.
देणार गेला तर मला मग आता.
अपंग आमच्याकडे अपंग आहे, गेल्या आरेरावीची भाषा बोलतात हे लोक.
काय झालं म्हणता ना, काय तुमच्या घरचं माणसं आहेत का आम्हाला?
अन्न एक याचा याच्या बापाचा.
राशन त्यानं हे करणार, एक दिवस दिला की दुसऱ्या दिवशी राशन देणार गेला त्यानं. हो.
राशन कार्ड किती आहे?
हा, त्याला क्लिअर सांगायचं, हे करायचं त्याला, दुसऱ्या दिवशी राशनच भेटणार गेले.
महिन्याचं महिन्याला भेटतं का?
महिन्याचं महिन्यात तेच ना राशन त्यानं,
हा.
2-2 महिन्याचं मागेला राशन राहिले.
नागरिकांचं म्हणणं आहे की वेळोवेळी प्रशासनाकडे लेखी आणि मौखिक तक्रारी करूनही प्रशासनाकडून कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे लाभधारकांमध्ये नाराजी वाढली आहे. नागरिकांनी चेतावणी दिली आहे की आम्हाला तत्काळ पर्यायी व्यवस्था करून द्यावी, नाहीतर आम्ही उपोषणाला बसू. या संपूर्ण प्रकाराबाबत संबंधित अधिकाऱ्यांनी तात्काळ लक्ष देऊन तपास करून योग्य कार्यवाही करण्याची मागणी नागरिकांकडून करण्यात येते. जागृत महाराष्ट्र न्यूज, लातूर, जळकोट, प्रतिनिधी कमलाकर वाघमारे.